सगळ्यात प्रदीर्घ राज्य जर कोणत्या साम्राज्याचं असेल तर ते सातवाहन राजवंश आहे आणि त्याच्यानंतर 300 वर्ष हे वाकाटकांचं राज्य आहे. म्हणून ही दोन राज्य महाराष्ट्रातील सगळ्यात प्रदीर्घ राज्य व्यवस्था असलेली स्थिर राज्य व्यवस्था म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं, कारण यानेच या महाराष्ट्राला समृद्ध केलेलं आहे. आज जो आपण महाराष्ट्र बघतो, या महाराष्ट्राचा जो भौगोलिक इतिहास आपण ज्यावेळी पाहतो तर तो साधारणतः तीन भागामध्ये विभागलेला आहे. ज्याला अपरांत म्हटलं जातं तो कोकण प्रांत, ज्याला महाराष्ट्र प्रदेश म्हटला जातो तो पश्चिम महाराष्ट्र आपला, ज्याला पश्चिम घाट देखील म्हटला जातो, आणि विदर्भ नावाचा एक विभाग पडतो जो आपला विदर्भ पट्टा आहे तो. तर या तिन्ही भागावरती सातवाहनांचं अधिराज्य होतं आणि नंतर सातवाहनांनी आपलं अधिराज्य पूर्ण दक्षिण पथावरती, तर ते दक्षिण पथावरती त्याचं राज्य होतं म्हणून त्या सातवाहनाला दक्षिणाधिपतपती म्हटलेलं आहे. काय म्हटलेलं आहे? दक्षिणाधिपतपती म्हटलेलं आहे. त्याचा उल्लेख आपल्याला या शिलालेखामध्ये लिहिलेला आहे. म्हणजे आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की सातवाहनांचं साम्राज्य हे पूर्ण दक्षिण भारतामध्ये आहे. नाशिकमध्ये गेला तर नाशिकला त्रिरश्मी लेणी आहे. त्या लेणी क्रमांक 3 मध्ये गौतमीपुत्र सातकर्णी विषयी त्याचा मुलगा वाशिष्ठीपुत्र पुलमावीने शिलालेख लिहिलेला आहे आणि त्या शिलालेखात गौतमीपुत्र सातकर्णीचे वाहनाचे जे घोडे आहेत त्यांनी तिन्ही समुद्राचं पाणी पिलेलं आहे, अशा पद्धतीचं काय लिहिलं आहे, वर्णन केलेलं आहे. म्हणजे तीन समुद्र कोणते पडतात तर अरबी समुद्र ज्याला आपण म्हणतो, हिंदी महासागर म्हणतो आणि बंगालचा उपसागर म्हणतो. या तिन्ही समुद्राचं पाणी ज्याच्या घोड्याने प्यालेलं आहे असा तो गौतमीपुत्र सातकर्णी याचं वर्णन आपल्याला नाशिकमध्ये अभ्यासाला भेटतं. आणि जुन्नर ही सातवाहनांची दुसरी राजधानी आहे. ज्या शिवनेरी किल्ला आपण पाहतो हा शिवनेरी किल्ला या सातवाहनांची देण आहे. ही सातवाहनांनी त्यावेळी निर्माण केला होता. पुढे तो क्षत्रपांनी आपल्या ताब्यात घेतला, परत सातवाहनांनी तिथे आपली दुसरी राजधानी काय केली, तयार केली. आणि दुसरी राजधानी ज्यावेळी तयार झाली तो कालखंड आहे श्री सातकर्णीचा, जो नागनिकाचा पती आहे, याला श्री सातकर्णी म्हटलं जातं, याला प्रथम सातकर्णी देखील म्हटलं जातं. आणि त्याची मुलं देखील जी 3-4 मुलांची नोंदी आहे या ठिकाणी समोर त्यांचे सगळ्यांचे स्टॅच्यू होते.
परंतु आता ते नष्ट झालेले आहेत. परंतु त्या प्रत्येकाची नावं वरती शिलालेखामध्ये लिहिलेली आहेत. त्या शिलालेखांमुळे माहिती झालं की त्यांच्या इथे स्टॅच्यू होते, आता फक्त त्यांचे थोडेसे पाय शिल्लक राहिलेले आहेत, परंतु तेही काही नष्ट झालेले आहेत, कारण त्याच्याबद्दल कोणाला काही माहिती नसल्या कारणाने ते नष्ट झालेलं आहे. त्यामुळे सातवाहनांनी इथलं राजकीय वर्चस्व तर मिळवलं, पण कोणतीही राज्यसत्ता तेव्हाच बळकट होते ज्यावेळी ते राज्यसत्तेचा आर्थिक सत्ता ज्यावेळी काय होते, मोठी होते, ज्याला अर्थकारण सगळ्यात महत्वाचं मानलं जातं. आणि हा जो घाट आहे हा त्यावेळचा प्राचीन व्यापारी राजमार्ग आहे. इथून व्यापारी लोक कल्याण बंदरातून या नाणेघाट मार्गातून जुन्नर येथे कल्याण नावाची बाजारपेठ होती सगळ्यात मोठी त्यावेळची, आणि त्या कल्याण बाजारपेठेतून मग पैठण सारख्या प्रतिष्ठित अशा बाजारपेठेमध्ये इथून व्यापारी माल जायचा. हा व्यापारी माल यायचा कुठून, तर रोम असेल, ग्रीक असेल, इराण असेल, या ठिकाणाहून हे व्यापारी सोपारा बंदरामध्ये यायचे. सोपारा बंदरातून हे सोपारा बंदरातून हे कल्याणच्या बंदरात यायचं आणि कल्याणच्या बंदरातून पैठणकडे जाण्यासाठी आणि पैठणहून पुढे उत्तर भारतामध्ये जाण्यासाठीचा राजमार्ग आहे. त्यामुळे हा प्रवास त्यासाठीचा असायचा. पेरिप्लस नावाचा एक अज्ञात लेखक आहे, ज्यानं ते पुस्तक लिहिलेलं आहे, ज्याच्यामध्ये त्यानं या नाणेघाटाचं वर्णन केलेलं आहे की या नाणेघाटामध्ये जे काही व्यापारी होते त्यांची सतत रीग लागत असे. म्हणजे काय असे की व्यापाऱ्यांची पूर्णतः कंटिन्यू या ठिकाणी व्यापारी, आणि जिथून आपण ट्रेकिंगला सुरुवात केली तिथे जे गाव आहे त्याला वैशाखरे म्हटलं जातं. इथे त्यावेळच्या व्यापाऱ्यांची वस्ती होती ज्याला वैश्य साखरे म्हटलं जायचं, आता त्याला आपण वैशाखरे म्हणतो. म्हणजे अशा पद्धतीनं हा व्यापाराचा मार्ग असल्या कारणानं या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती व्यापारी येत असत. त्यामुळे याला एक प्रकारचा चेक पॉईंट ज्याला आपण म्हणतो ना, चेक पोस्ट ज्या पद्धतीने असतात, ज्याला आपण जकात देण्याची जागा म्हणतो. थोडक्यात आज आपण टोल नाके जे पाहतो तशा पद्धतीचा हा एक काय आहे, टोल नाका. पण इथे एक महत्वाची गोष्ट काय, इथे एक शिलालेख आहे जो की खूप मोठा आहे आणि तो नेमका आपल्याला माहिती असला पाहिजे की नेमकं त्यामध्ये काय आहे. कारण बरेच येतात या ठिकाणी शिलालेखाबद्दल जे काही आपण वाचन केलेलं असतं किंवा इतर पुस्तकांमध्ये वाचलेलं असतं त्या पद्धतीने येतात आणि याची माहिती देऊन निघून जातात. परंतु ज्यावेळी आपण हा शिलालेख बघितल्यानंतर तुमच्या गोष्ट लक्षात आलं असेल, हा काही आताचा नाही आहे, बरोबर की नाही? म्हणजे याला साधारणतः किती वर्षाचा कालखंड असेल, तर जे अभ्यासक आहेत किंवा ज्यांना या लिपीचं ज्ञान आहे, त्या लिपीबद्दल माहिती आहे, तर त्यांनी थोडासा दशरथ राजा जो आहे, सम्राट अशोकाचा जो नातू आहे, त्या दशरथ राजाच्या नंतरचा थोडासा कालखंड असेल असं म्हटलेलं आहे. कारण याची जी अक्षरवाटिका आहे ही कुठेतरी तुम्हाला सातवाहन सम्राट अशोकाच्या मौर्यकालीन लिपीप्रमाणे बघायला मिळते. कारण ही पूर्ण जशी इसवी सनाच्या नंतरच्या सातवाहनकालीन जी लिपी आहे ती पूर्णतः कॅलिग्राफीमध्ये तयार केलेली आहे, परंतु इथे तशी फारशी काही नाही आहे, कॅलिग्राफी साधारण लिपी आहे. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की इथे नेमकं काय आहे. काही अभ्यासक असंही सांगतील तुम्हाला की इथे महाराष्ट्राचं जुनं नाव लिहिलेलं आहे. म्हणजे काही ठिकाणी तुम्हाला म्हणजे असे बरेचसे अभ्यासक आहेत ते असं म्हणतात की इथे महाराष्ट्राचं महारठी महारठी म्हणून नाव लिहिलेलं आहे, परंतु तसं ते महारठी नाव नसून तुम्ही जर या ठिकाणी हा जो शब्द वाचला इथे महारठी शब्द आहे, हा बघा महारठी नो शब्द आलेला आहे. म्हणजे काय आहे, ते महारठी नाव नाही आहे, ते काय आहे, महारठीनो शब्द आहे, परंतु इथे य शब्द आहे. या शब्द ज्यावेळेला आता पुढचा शब्द काय आहे दिसतच नाही आहे, पण ज्यावेळी स्कॅनिंग केली त्यावेळी म्हणजे तुम्हाला माहितीसाठी सांगतो की सगळ्यात त्यांचं विल्यम साइक्स नावाचा एक ब्रिटिश अधिकारी आहे, यानं या लेणीला पहिल्यांदा डिस्कवर केलं. म्हणजे त्यानं या लेणीला पहिल्यांदा डिस्कवर केलं आणि त्यानं जी एशियाटिक रिसर्चेस नावाचं 41 नंबरचं व्हॅल्यूम आहे त्या व्हॅल्यूम मध्ये पहिल्यांदा याची माहिती दिलेली आहे. आणि त्याच्यानंतरचे जे अभ्यासक आले, मग म्युलर असेल, फ्रँकी असेल, असे अनेक अभ्यासक आलेले आहेत. मग त्यांनी आपापल्या पद्धतीनं माहिती दिलेली आहे आणि आपापले रिसर्च पेपर त्यांनी देखील दिलेले आहे. तर या ठिकाणी आता हा शब्द य आलेला आहे, परंतु पुढे काही आपल्याला माहिती नाही. फक्त इथे पुढे आहे ना ब ब शब्दाला काना दिलेला म्हणजे बा शब्द आलेला आहे, एवढं स्कॅनिंग मध्ये कळतं. तर याचा अर्थ सरळ होतो की इथे जर महारठीनो अंगीय कुल वदनस शब्द आहे, महारठीनो शब्द झाला या ठिकाणी अंगीय कुलवदनस हा शब्द आलेला आहे. आता अंगीय महारठीनो हे अधिकारी पद आहे आणि अंगीय कुल हे कुलाचं नाव आहे. तर हे तिथं शिलालेख म्हणजे तिथं एक शिलालेख आहे, त्याच्यामध्ये देखील महारथी तृणकीर नावाचा उल्लेख आलेला आहे, जो नागनिकेचा पिता आहे. मग इथे पुढे शब्द काय असू शकतो, तर इथे पुढे शब्द तो जर पिता असेल तर ती नागनिका त्याची मुलगी आहे, म्हणून बालिकाय नावाचा शब्द येतो. अशा पद्धतीने आपण काय करतो, शिलालेखाचं पूर्ण नॉलेज घेण्यासाठी. मग काय झालं इथे, तर ती कोणाची मुलगी आहे, तर अंगीय कुलातील जो महारथी आहे हा अधिकारी आहे, सातवाहनांचाच अधिकारी आहे, पण तो अंगीय कुलवदन म्हणजे अंगीय कुलातील सर्वश्रेष्ठ पुरुष आहे आणि त्याची मुलगी कोण आहे, नागनिका आहे. आणि त्याच्या पुढे जर गेलात आपण तर पृथ्वीवरील प्रथम वीर, ज्याला पराक्रमी वीर देखील म्हटलेला आहे, अशा पराक्रमी पुरुषाची भार्या म्हणजे पत्नी कोण आहे, तर ती नागनिका आहे, म्हणून तिचा उल्लेख केलेला आहे. आणि त्याच्या आधी तिचा उल्लेख असा केलेला आहे की दक्षिणाधी, तिकडून सुरुवात होते, दक्षिणाधिपती असलेल्या सम्राटाची ती कोण आहे? वधू आहे. आता वधूचा अर्थ काय होतो या ठिकाणी? प्राकृत शब्द आहे. वधू आपण याच्यामध्ये घेतला तर ती नवरी मुलगी असते, परंतु प्राकृत शब्दामध्ये वधूचा अर्थ सून होते. म्हणजे काय आहे ती? त्या दक्षिणाधिपत पती असलेल्या सातवाहनाची काय आहे? सून आहे. महारठीनो अंगीय कुलातील सर्वश्रेष्ठ पुरुषाची ती मुलगी आहे आणि पृथ्वीवरील पराक्रमी पुरुषाची ती काय आहे?
कन्या, बालिका.
पत्नी आहे. अशी कोण आहे? नागनिका नावाची राणी आहे. आणि जिचं संयुक्त नाणं या जुन्नरमध्ये एका शेतकऱ्याला सापडलं होतं, ज्याच्यावरती सातकर्णी आणि नागनिकेचं नाव लिहिलेलं आहे. यावरून गोष्ट काय लक्षात येते की महाराष्ट्रातील पहिली राज्यकर्ती स्त्री जिनं या महाराष्ट्राचं आधिपत्य केलेलं आहे. परंतु हा शिलालेख लिहिलाय कुणी? तिनं लिहिलाय का? तर नाही. का नाही लिहिलेला? कारण तिनं केलेल्या कामाचा उल्लेख केलेला आहे. याचा अर्थ आहे कुठल्याही सातवाहनानं आपण काय केलं हे स्वतःहून सांगितलेलं नाही, तर त्याच्या एकतर मुलांनी सांगितलेलं असतं किंवा नातवानी सांगितलेलं असतं. तर नागनिकेचा जो मुलगा आहे ज्याचं नाव आहे वेदश्री आणि दुसऱ्याचं नाव आहे शक्तिश्री, तर याने काय केलेलं आहे, या ठिकाणी हा शिलालेख कोरलेला आहे. आणि हा वेदश्री नावाचा जो राजा आहे म्हणजे सम्राट आहे, याला या ठिकाणी असा उल्लेख केलेला आहे की तो या म्हणजे प्रत्येक धर्मदाय कार्य करणारा असेल, सामान्य लोकांना तो ज्याला आपण मदत करणारा असेल, अशा पद्धतीचा राजा म्हणून त्याची या ठिकाणी काय केलेली आहे, नोंद केलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी ही जी राणी आहे म्हणजे ही जी नागनिका राणी आहे, आपल्या शेवटच्या आयुष्यामध्ये ज्याला आपण वृद्धकाल म्हणतो, म्हणजे या कालखंडामध्ये ती अतिशय काय आहे, महिनोमहिने उपवास करणारी आहे. म्हणजे ज्याला आपण असं म्हणतो ना की उपवास करणारी आहे, तर ती काय आता शेवटी त्या विशिष्ट वयामध्ये तेच काम असतं. त्या